तर नमस्कार मित्रांनो, मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय लाल बटन असेल तर त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला पूर्ण बघितल्यानंतर आवडलास तर तुम्ही लाईकसुद्धा करू शकता आणि तुमच्या काय अडीअडचणी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता. तर चला सुरू करूया मित्रांनो. तर मित्रांनो, केंद्र सरकार नव्वद कोटी नागरिकांना मोफत धान्य देत असते, तर त्यामध्ये तांदूळाचा सुद्धा समावेश आहे. तर मित्रांनो, त्याचबद्दल एक फार मोठी बातमी आलेली आहे. तर ती म्हणजे काय, आता आपण इथं ती बघणार आहोत. ration card धारकांसाठी जो काय तांदूळ मिळत होता तो आता इथं बंद होणार आहे आणि तो बंद झाल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे ते आपण मी तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो, रेशन दुकानातील मोफत तांदूळ बंद, नऊ जीवनावश्यक वस्तू मिळणार. तर त्या कोणकोणत्या नऊ जीवनावश्यक अशा वस्तू आहेत तर त्या आपण इथं बघणार आहोत. त्यामध्ये समावेश असणार आहे गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले मिळणार आहेत.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.